कलेक्टर मुलाने बायकोच्या भीतीने स्वतःच्या जन्मदात्या आईला ओळखण्यास नकार दिला. नंतर त्या वृद्ध आईने अशी एक गोष्ट वॉचमॅनजवळ ठेवली की ती गोष्ट पाहून शेवटी त्या कलेक्टर मुलाला आपल्या वृद्ध आईचे पाय धरावेच लागले. अशी कोणती गोष्ट होती त्यामुळे कलेक्टर मुलाने आपल्या आईचे पाय धरले, ते आपण कथेमध्ये पाहूया. कलेक्टर साहेबांच्या बंगल्यावर ते त्यांच्या कुटुंबासमवेत राहत होते. एक दिवस एक म्हातारी महिला डोक्यावर एक मोठे गाठोडे घेऊन गेटजवळ उभी राहिली आणि तिथे असलेल्या वॉचमॅनला सांगू लागली की मला आतमध्ये जायचं आहे. तेव्हा वॉचमॅनने पाहिलं की तिच्या गाठोड्यात काही खेळणी आणि काही कपडे होते. त्याने तिला विचारले की तुम्हाला कोणाला भेटायचं आहे आणि काय काम आहे. त्यानंतर त्या म्हाताऱ्या महिलेने सांगितलं की मी तुमच्या साहेबांची आई आहे आणि त्यांना भेटायला गावावरून इथे आली आहे. आता आत हे वाक्य ऐकून तर आधी वॉचमॅन हैराणच झाला होता, कारण त्या आईची हालत खूपच वाईट होती. त्या महिलेने मळके फाटलेले कपडे घातले होते आणि डोक्यावर एक गाठोडे ठेवले होते. तिच्याकडे पाहिल्यावर त्याला विश्वासच बसत नव्हता की ती साहेबांची आई असू शकते. पण तरीही तो वॉचमॅन तिला तिथे एका सावलीत बसवतो आणि आत जाऊन त्यांच्या साहेबांना त्या म्हाताऱ्या महिलेबद्दल सांगतो. आता जेव्हा आपल्या वॉचमॅनच्या तोंडून हे ऐकतात तेव्हा त्यांच्या साहेबांची साहेबांसोबत त्यांची बायको देखील बाहेर येते आणि बाहेर आल्यानंतर कलेक्टर साहेब त्यांच्या आईला ओळखण्यास नकार देतात. म्हणतात की मी तुम्हाला अजिबात ओळखत नाही आणि कोण आहात तुम्ही आणि इथे कशासाठी आला आहात. तेव्हा त्यांची आई पाहताच समजते की मुलगा आता खूप मोठा माणूस झाला आहे, म्हणूनच तो आता त्याच्या जन्मदात्या आईला सुद्धा ओळखत नाही. या गोष्टीचे त्यांना खूप वाईट वाटते आणि त्यांच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागतात. त्या रडतच म्हणतात की माफ कर बाळा, मला माझ्याकडून चूक झाली, मी चुकून तुझ्या घरी आले असते, असे म्हणत त्या रडतच तेथून जाऊ लागतात. इकडे त्यांचा मुलगाही घराच्या आत निघून जातो, पण जाता जाता त्या वॉचमॅन जवळ एका चिठ्ठीत काहीतरी लिहून देतात आणि त्यांना सांगतात की तू फक्त एवढी चिठ्ठी तुझ्या साहेबांना नेऊन दे, मी इथून चालली आहे. असं काय लिहिलं होतं त्या चिठ्ठीत? त्यांच्या मुलाने त्यांना ओळख देण्यास नकार का दिला? संपूर्ण कथेचे सत्य जाणून घेऊया या कथेच्या माध्यमातून. मित्रांनो, ही कथा एक उत्तर प्रदेश या शहरातील आहे. उत्तर प्रदेशमध्ये नवरा बायको राहत होते. नवऱ्याचे नाव जसवंत आणि बायकोचे नाव ममता होते.
त्या लोकांच्या लग्नाला बरेचसे दिवस झाले होते, पण अद्याप त्यांना मूलबाळ नव्हते. ते लोक बऱ्याच ठिकाणी फिरून आले, बऱ्याच ठिकाणी जाऊनही आले, बऱ्याच डॉक्टरांकडे जाऊन उपचार घेतले. मंदिर, मस्जिद, दर्गा, चर्च प्रत्येक ठिकाणी जाऊन मुलासाठी प्रार्थना केली. असाच बराच वेळ निघून गेला आणि काही दिवसांनी अचानक ममताला समजले की ती गरोदर आहे आणि काही महिन्यातच तिला मूल होणार आहे. ही गोष्ट ती तिच्या नवऱ्याला सांगते. तिचा नवराही मुलाला घेऊन खूप टेन्शनमध्ये असायचा, त्यामुळे तो दारूही प्यायला लागला होता. पण ही बातमी ऐकताच तो आणखीन जास्त दारू पिऊ लागतो, कारण आत्तापर्यंत तो मुलगा होत नाही या टेन्शनमध्ये दारू पित होता. आणि पण आता जेव्हा ही आनंदाची बातमी त्याला मिळते तेव्हा तो जास्त आनंदात जास्त दारू पिऊ लागतो. आता हळूहळू त्याच्या बायकोच्या डिलिव्हरीची वेळ येते. मात्र पत्नीच्या प्रसूतीच्या वेळीस येताच जसवंताला कळाले की जास्त मद्यपान केल्यामुळे त्याला असा आजार झाला आहे ज्याच्यामुळे त्याचा दोन तीन महिन्यातच मृत्यू होईल. आता हा विचार करून तो आतून जास्त अस्वस्थ होतो. तो बायकोला हे अजिबात जाणवू देत नाही. मित्रांनो, हळूहळू प्रसूतीची वेळ येते, प्रसूती होते आणि जसवंतीची पत्नी ममता हिने एका फुलासारख्या मुलाला जन्म दिला होता. आता घरात मुलगा जन्माला आल्याने आणखी आनंद साजरा होऊ लागला. इकडे जसवंत त्याच्या आजारपणाच्या टेन्शनमध्ये होता, पण तो विचार करत होता की काही हरकत नाही, आता मुलं जन्माला आली आहे तर माझा वंशज तो पुढे नेणार. आणि त्यानंतर या आनंदाच्या प्रसंगी तो आणखीन दारू पिऊ लागला. अल्कोहोलच्या ओव्हरडोसमुळे त्याचा आजार आणखीनच जास्त वाढू लागतो आणि ह्याच कारणास्तव अचानक त्याचा मृत्यू होतो. एक सुखाचं आणि एक दुःखाचं. एकीकडे ममताने एका मुलाला जन्म दिला होता, पण त्याचवेळी दुसरीकडे तिचा पती मृत्यू झाला होता. यामुळे ममता खूपच जास्त काळजीत होती. आता तिचे वयही वाढत चालले होते, पण तिला सुचत नव्हते की आता काय करावे. आता यानंतर तिने शेजारी काही दिवस तिला मदत करतात, पण काही दिवसांनी तेही तिला मदत करणे सोडून देतात. मित्रांनो, ममता आता एकटी पडली होती. तिच्या पतीचे आधीच निधन झाले होते आणि आता मुलांच्या मुलाच्या संगोपनाची जबाबदारी तिच्यावर आली होती. यानंतर ममता आपल्या मुलाचे संगोपन करण्यासाठी इतरांच्या घरी काम करू लागते, कारण तिचे पती मजूर होते. त्याच्याकडे अजिबात शेती नव्हती. गावात फक्त एक छोटेसे घर होते जे त्यांना वारसा हक्काने मिळाले आणि त्यांनी फक्त हेच घर ममतासाठी सोडले होते. ममता इकडे तिकडे इतर लोकांच्या घरी काबाड कष्ट करत होती आणि आपल्या मुलाला आधार देत होती.
हळूहळू तिचा मुलगा आकाश शाळेत शिकायला जाऊ लागतो. तो शाळेत शिकतो आणि इकडे त्याची आई इतरांच्या घरी काम करून त्याची फी भरायची आणि हळूहळू हे काम करत वेळ जाऊ लागला. तिचा मुलगा आता दहावीत गेला होता. एके दिवशी त्याची आई शाळेतून त्याला घ्यायला येत होती. तेवढ्यात वाटेत जाताना तो आईला म्हणतो, आई मला न्यायला येत जाऊ नकोस. इथली सगळी मुलं माझी चेष्टा करत राहतात की तुझी आई इतरांच्या घरी काम करते आणि तू मोलकरणीचा मुलगा आहेस. कारण मित्रांनो, ममताने आपल्या मुलाला चांगल्या शाळेत प्रवेश दिला होता आणि ममता ज्या घरात काम करायची त्या घरातील मुलंही त्याच शाळेत शिकायला होती. ती मुलं म्हणायची की तुझी आई आमच्या घरी कामाला येते आणि तू तिचा मुलगा आहेस आणि तुझी आई खूपच घाणेरडी आहे. आता ममताला तिच्या पंधरा वर्षाच्या मुलाकडून हे ऐकताच प्रथम तिला खूप वाईट वाटले, पण मग तिला वाटलं काही हरकत नाही, मुलाला वाईट वाटलं असेल म्हणून तो असं बोलला असेल. म्हणून ती त्या तिच्या मुलाला म्हणते, ठीक आहे बेटा, आता तू मोठा झाला आहेस, त्यामुळे आता तू स्वतः शाळेतून घरी येऊन जाऊ शकतोस. हळूहळू वेळ जातो. त्याचे शालेय शिक्षण पूर्ण झाले. तो अभ्यासात अतिशय हुशार होता. कधी कधी आकाशचे शिक्षक ममताला सांगायचे की तुमचा मुलगा खूप हुशार आहे, हा एक दिवस खूप मोठे पद मिळवेल. आता हे ऐकल्यानंतर ममतालाही वाटतं की माझा मुलगा खूप मोठा अधिकारी होईल आणि म्हणूनच ती तिच्या मुलाला म्हणते की तू अभ्यास करून मोठा अधिकारी व्हायचा आहेस. आणि मित्रांनो, आकाशनेही तिची इच्छा पूर्ण करण्यासाठी आणि पुढच्या शिक्षणासाठी शहरात जायचे बोलतो. तो म्हणतो, आई मी शहरात जाईन, पण शहरात गेल्यावर मला जास्त पैसे पैसे लागतील, कारण तिथे अभ्यास करायला जास्त खर्च येईल. जेव्हा त्याची आई म्हणते, बेटा पैशांची काळजी करू नकोस, आज मी चार घरात काम करत आहे तर दहा घरात काम करेल, पण मी तुला पैशांची कमतरता भासू देणार नाही. त्यानंतर ती तिच्या मुलाला शहरात शिकायला पाठवते आणि दर महिन्याला ती त्याच्या खर्चासाठी दहा ते वीस हजार किंवा बारा हजार रुपये देते. हळूहळू वेळ निघून जातो आणि तो पदवीधर होतो आणि पुढे तो मोठा अधिकारी होण्यासाठी कोचिंग करू लागतो. आता आपल्या घराच्या परिस्थितीचा विचार करून मोठा झालेला आकाश खूप मेहनत करतो आणि मेहनत केल्यावर एक दिवस त्याच्या मेहनतीचे फळ त्याला मिळतेच. आणि जेव्हा आकाश कलेक्टर बनतो तेव्हा सगळ्यात आधी तोही आनंदाची बातमी त्याच्या आईला देतो आणि तिला सांगतो की तो कलेक्टर झाला आहे. आता त्याच्या आईला हे ऐकताच ती आनंदाने वेडी होऊन संपूर्ण गावभर ओरडून सांगते की माझा मुलगा कलेक्टर झाला, माझा मुलगा कलेक्टर झाला. पण लोक तिच्यावर विश्वास ठेवत नाही. ही म्हातारी म्हातारपणात वेडी झाली आहे आणि म्हणूनच अशी म्हणतीये. कुठेही कामवाली बाई आणि तिचा मुलगा कलेक्टर कसा होणार?
यानंतर परिसरातील लोक तिची चेष्टा करू लागले, पण आपल्या मुलाला कलेक्टर झाल्याचा म्हाताऱ्या आईला खूपच आनंद झाला. वेळ हळूहळू जाते. तिचा मुलगा ट्रेनिंगसाठी जातो आणि ट्रेनिंगला जाताच तो एका मुलीच्या प्रेमात पडतो आणि तिथेच तिच्याशी लग्न करतो. आता तो त्या मुलीच्या प्रेमात पडला होता. त्याने तिच्याशी बोलणे सुरू केले होते. तेव्हा त्या मुलीला सांगितले होते की ह्या जगात माझे कोणी नाही, तो अनाथ मुलगा आहे. त्यानंतर आकाश एक कलेक्टर झाला होता. एका जागी त्याची पोस्टिंग होते आणि त्याचे लग्न आधीच झाले होते. तो त्याच्या आईला फोनवर त्याच्या लग्नाची बातमी सांगतो, पण हे ऐकताच तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागतात. कारण मित्रांनो, तिने तिच्या मुलाच्या लग्नासाठी खूप मोठी स्वप्न पाहिली होती, पण तिच्या मुलाने तिची सर्व स्वप्ने चक्काचूर केली होती. त्यानंतर ती त्याच्याशी अधिक वेळ बोलली. तो तिला सांगतो की मी इथे चांगली नोकरी करत आहे आणि इथे एक मोठा बंगला आहे आणि आम्ही त्याच घरी राहतो. तो त्याच्या आईला त्याचा पत्ताही सांगतो की आई, आम्ही इथे राहतो. त्यावर त्याची आई म्हणते की बाळा, तू मला कधी भेटायला येत आहेस? मला माझ्या सुनेला तर दाखव. पण तिचा मुलगा तिला टाळतो आणि म्हणतो की वेळ आली की मी तुला तुझ्या सुनेची भेट नक्कीच करून देईन. वर्ष उलटून गेली होती आणि आज दोन तीन वर्षांनी पुन्हा तिच्या मुलाचा फोन आला आणि तो म्हणतो की आई, तुला नातू झाला आहे, तुझ्या सुनेने एका मुलाला जन्म दिला आहे. आता ही गोष्ट ऐकून म्हाताऱ्या आईला आणखीनच जास्त वाईट वाटते, कारण आजवर तिने आपल्या मुलाच्या बायकोला बघितलेही नव्हते आणि आता तिला एक नातूही झाला होता. आता हे विचार करून म्हातारी आई जास्त दुःखी होते. रडून रडून तिची हालत खराब झाली होती. याच वेळी पुन्हा तिने आपल्या मुलाला विचारले की तो इथे कधी येणार आहे? सगळे माझी इथे चेष्टा करतात, म्हणतात म्हातारपणामुळे तू वेडी झाली, म्हातारी झाली आहे आणि तिचा मुलगा कलेक्टर झाला आहे असं सांगत राहते. तो एवढा मोठा कलेक्टर असता तर तिला इथून कधीच घेऊन गेला असता, पण यांना कोण समजवणार? आकाश पुन्हा तिचे बोलणे टाळतो आणि म्हणतो की आई, वेळ आल्यावर मी तुला, तुझ्या सुनेला आणि तुझ्या नातवाला नक्कीच भेट घडवून देईन. आता मित्रांनो, तिला नातू झाला होता आणि नातू झाल्याच्या आनंदात ममता तिच्या मुलाकडे जाण्याचा निर्णय घेते. पण त्याआधी तिच्याकडे असलेल्या काही पैशांची ती बाजारात जाऊन तिच्या सुनेसाठी साडी आणि नातवासाठी काही खेळणी विकत घेते, काही मिठाई विकत घेते आणि त्या सर्व सामानाचे गाठोडे बांधून ट्रेन पकडते आणि मुलाच्या शहरात उतरते. तिच्या मुलाने तिला एकदा त्याचा पत्ता दिला होता. शिवाय तिचा मुलगा या शहरातील कलेक्टर साहेब होता, त्यामुळे त्याचा पत्ता शोधायलाही जास्त त्रास झाला नाही. तिने एका ऑटो रिक्षावाल्याला तो पत्ता विचारला आणि त्या मुलाचे नाव देखील सांगितले आणि म्हणाली की मी कलेक्टर साहेबांची आई आहे, मला त्यांच्या घरी जायचं आहे. रिक्षावाल्याचीही यावर विश्वास बसत नाही, कारण कलेक्टर हे खूप मोठे पद आहे आणि त्याची आई अशा फाटक्या अवस्थेत. पण रिक्षावाला तिच्या तिला त्यांच्याकडे घेऊन जातो. ममताला कुठे जायचं आहे याची माहिती असल्याने तिने त्याला तिच्या मुलाचा पत्ता सांगितला, जे काही तिला आठवत होते. त्यानंतर रिक्षावाला त्या म्हाताऱ्या आईला कलेक्टर साहेबांच्या घराबाहेर आणून सोडतो आणि म्हणतो की आई, हेच ते घर आहे ज्याबद्दल तुम्ही बोलत होतात. कलेक्टर साहेब इथेच राहतात. त्यांच्या घराबाहेर त्यांच्या नावाची पाटी होती आणि नावाच्या फलकावर त्यांच्या मुलाचे नाव मोठ्या अक्षरात लिहिले होते. यानंतर रिक्षा चालक तिला खाली उतरवून तेथे तेथून निघून जातो. तेवढ्यात म्हातारी आई घरात शिरण्याचा प्रयत्न करते, तेव्हा अचानक गेटवर गार्ड तिला अडवतो आणि विचारतो की आई, तुम्ही आत कुठे जात आहात? तुम्हाला कोणाला भेटायचं आहे? तर म्हातारी आई सांगते की मला तुमच्या साहेबांना भेटायचं आहे, जो माझा मुलगा, आणि त्याला सांग की मी तुला भेटायला तुझी आई आली आहे. यानंतर वॉचमॅन वॉचमॅनचा प्रथमतः यावर विश्वासच बसत नाही, पण नंतर तो विचार करतो की जर खरंच या साहेबांच्या आई असतील तर, म्हणून तो गार्ड घराच्या आत जातो. पती पत्नी दोघेही घरात बसले होते. संध्याकाळची वेळ होती आणि संध्याकाळी तो गार्ड जाऊन त्यांना सांगतो की एक म्हातारी बाई बाहेर आली आहे आणि ती तुम्हाला तिचा मुलगा असल्याचे सांगत आहे आणि ती तुम्हाला भेटायलाही सांगत आहे. आता जेव्हा आकाशच्या बायकोने हे ऐकलं तेव्हा ती लगेच त्याला म्हणते की तू मला सांगितले होतं की तुझं या जगात कोणीच नाही, मग आता ही तुझी आई कुठून आली? पण मग आकाश म्हणतो की मला काय माहिती नाही, चल चल जाऊन बघूया कोण आलंय. येथे पती पत्नी दोघेही घराबाहेर पडतात. आकाशची बायको तिथेच उभी होती, पण आकाशची आई आकाशला समोर पाहून खूप खुश होते. तिच्या डोळ्यांतून आनंद अश्रू बाहेर पडतात. ती म्हणते, बाळा आकाश, कसा आहेस? बघ तुझी आई तुला भेटायला आली आहे. तेव्हा आकाश म्हणतो, कोण कोण आहेस तू? मी तुला ओळखतच नाही आणि मी तुझा मुलगा नाही. तुझा काहीतरी गैरसमज झाला आहे. तू तुझ्या मुलाला दुसरीकडे जाऊन शोध. आता जेव्हा त्याच्या आईने हे ऐकले तेव्हा तिला लगेच समजते, ती आपल्या मुलाला चांगलीच ओळखत होती की तिच्या मुलाला तिला भेटायचंच नाही. आता यानंतर ती आपल्या सुनेकडे पाहते आणि लगेचच म्हणते की बाळा, माझ्याकडून चूक झाली आणि कदाचित म्हातारपणात माझी नजर कमजोर झाली आहे, म्हणूनच मी तुमच्या घरी आली आहे. असे समज म्हणताच आकाश त्याच्या पत्नीसह घरात निघून जातो. इकडे म्हातारी आई त्या गार्डला बोलवते आणि म्हणते की बाळा, तू माझ्यासाठी एक पत्र लिहू शकतोस का? तेव्हा तो गार्ड म्हणतो, ठीक आहे आई, मी तुमच्यासाठी पत्र लिहून देतो, बोला काय लिहायचे आहे? गार्ड आतून पेन आणि कागद आणतो आणि म्हणतो, आई बोला, काय लिहायचे आहे? त्यावर म्हातारी आई म्हणते, बाळा, माझा मुलगा मागून आला तर त्याला ते कागद, त्याला पत्र दे आणि त्यांनी माझ्याबद्दल काही विचारले तर त्यांना सांग की ती आई जिथून आली होती त्याच ठिकाणी निघून गेली. हे ऐकून तो गार्ड तो प ते पत्र ठेवून घेतो. पण ही गोष्ट त्याला आतल्या आत खात होती की ह्या म्हाताऱ्या बाईने असे का लिहिले असेल, कारण त्या म्हाताऱ्या बाईने पत्रात जे काही लिहिले होते ते ऐकून गार्ड चिंतेत पडला होता. काही वेळाने त्याचा मालक तिथे येतो आणि मग तो म्हणतो, माझी आई कुठे आहे? तेव्हा तो गार्ड त्यांना ते पत्र देत म्हणतो की तुमची आई जिथून आल्या होत्या तिथे परत निघून गेल्या. यानंतर आकाशचे पत्र खिशात ठेवून आत निघून जातो आणि जाताच त्याने त्याचे कपडे चेंज करून नाईट ड्रेस घातला. तितक्यात तिथे त्याची बायको आली आणि ते कपडे सांभाळून ठेवू लागले. तेवढ्यात त्या कपड्यांच्या खिशातून ते पत्र खाली पडले. तेव्हा आकाश त्या पत्राकडे पाहू लागला, कारण तो ते पत्र वाचायला विसरला होता. पण आता तो घाबरला होता, कारण ते पत्र आता त्याच्या बायकोच्या हाती लागले होते आणि ती ते पत्र वाचू लागली होती. ते पत्र वाचून त्याच्या बायकोच्या डोळ्यांतून पाणी आले आणि ती ढसढसा रडू लागली. त्यानंतर तर ती तिच्या नवऱ्याकडे पाहू लागली, पाहून म्हणाली की तुम्ही असे कसे करू शकता? ज्या आईने तुम्हाला लहानाचे मोठे केले, तुम्हाला तुमच्या पायावर उभे केले आणि ह्या लायक बनवले की तुम्ही समाजात ताठ मानेने जगू शकाल, आणि आज त्याच आईला तुम्ही ओळखण्यास नकार दिला. हे ऐकून आकाश लगेच पत्नीला म्हणाला, मला माफ कर, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. सुरुवातीला जेव्हा मी तुझ्या प्रेमात पडलो तेव्हा मी तुला सांगितले होते की या जगात माझे कोणीही नाही, पण माझ्या आईनेच मला लहानाचे मोठे केले आणि मला सक्षम बनवलं. आता मी अचानक इथे आली होती. मला भीती वाटत होती की माझे रहस्य उघड होईल आणि म्हणूनच मी तिला ओळखण्यास नकार दिला. आता मित्रांनो, हे ऐकून त्याची बायको त्याला समजावून सांगते की ही चांगली गोष्ट नाही. ज्या आईने तुमच्यासाठी इतकं काही केलं तिला आज तुम्ही दारातून माघारी पाठवून दिलं, हे चांगलं केलं नाही तुम्ही. आता आकाश मात्र खूप भावूक झाला होता आणि त्याच्या डोळ्यांतून अश्रू येऊ लागले. त्याला कळून चुकले होते की आज त्याने जे काही त्याच्या आईसोबत केले ते खूप चुकीचे होते. मग त्याने ठरवले की आपण सकाळी लवकर उठू आणि लवकर उठल्यानंतर तो त्याच्या बायको मुलाला घेऊन त्याच्या आईला भेटण्यासाठी जाऊ. खरं तर मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की त्या पत्रात त्या म्हाताऱ्या आईने असे काय लिहिले होते. त्या पत्रात तिने लिहिले होते की बाळा, मी तुला यासाठी लहानाचे मोठे नाही केले की तू मोठा माणूस झालास की मला विसरशील, पण मला आता कळून चुकले होते की तू आता मोठा माणूस झाला आहेस आणि आता तुला माझी गरज नाही. तुझे कुटुंब खूप छान आहे. मी देवाजवळ प्रार्थना करेन की तू तुझ्या कुटुंबात आनंदी राहा, सुखी राहा. पण देव करो की तुझा मुलगा उद्या तुझ्यासोबत असे वागू नये. यानंतर दुसऱ्याच दिवशी सकाळी पती पत्नी आपल्या लहान मुलाला घेऊन थेट त्याच गावात जातात जिथे त्यांची आई राहत होती. तिथे गेल्यावर आकाशने आईची माफी मागितली आणि ती त्याच्या पत्नीने त्याच्या आईसोबत भेट करून दिली. इथे त्याची बायको सासूच्या पायाला हात लावून तिची माफी मागते. पतीच्या या कृत्याबद्दल आई मा म्हणते की आई, जे काही घडलं ते माझ्यामुळे झालं, कारण त्यांनी मला सांगितलं होतं की त्यांचे या जगात कोणी नाही, पण तुम्ही अचानक त्यांच्यासमोर हजर झालात. त्यांना त्यावेळी काय करावे ते समजत नव्हते, म्हणूनच ते तसं बोलून गेले. पण रात्रभर रडून त्यांनी त्यांनी स्वतःचे हाल करून घेतले आणि म्हणत होते की मी माझ्या आईसोबत खूप वाईट केले. यानंतर आईचे प्रेमही जागृत होते आणि ती आपल्या मुलाला मिठी मारते. त्यानंतर तेथे असलेले गाठोडे गाठोड्यातून साड्या आणि खेळणी काढून आपल्या सुनेला आणि नातवाला देते आणि संपूर्ण वस्तीला ओरडून सांगते की हे घ्या, माझा मुलगा आला आहे, तो जिल्हा अधिकारी झाला आहे. आता त्याला पाहून परिसरातील लोकही गप्प होतात आणि विचार करू लागतात की ही म्हातारी बरोबर बोलत होती, त्यांचा मुलगा प्रत्यक्षात जिल्हा अधिकारी आहे. यानंतर जिल्हा अधिकारी साहेब त्यांच्या आईला सोबत घेऊन त्यांच्या बंगल्याच्या आत घेऊन जातात. कलेक्टर साहेब ऑफिसला जायचे आणि मागून त्यांची बायको आणि आई दोघी एकमेकांसोबत आनंदाने राहायच्या आणि ममताजी त्यांच्या नातवाच्या सोबतही त्यांचा वेळ आनंदाने घालवायच्या. तर मित्रांनो, ही होती आजची कथा, जिथे एका कलेक्टरने त्याच्या आईला ओळखण्यास नकार दिला. ज्या आईने त्यांना लहानाचे मोठे केले, त्याच्या पायावर उभे केले. तुम्हाला कलेक्टरबद्दल काय म्हणायचे आहे आणि कलेक्टरच्या आईबद्दल काय म्हणायचे आहे? कथा आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.